शेतकरी मित्रांनो, नमस्कार. गडकरी साहेबांच्या संकल्पनेतून जे नागपूरला ॲग्रोव्हिजन सुरू झालेलं आहे, आज त्याचा चौथा दिवस आहे आणि आज चौथ्या दिवशी S N M Agrotech या कंपनीच्या स्टॉलला माझे गुरु आणि V N I टीचे केमिकल इंजिनिअरिंगचे प्रोफेसर सर डॉक्टर रा अर्जित राठोड सर आणि कोडापे सर हे आलेले आहे आणि यांनी प्रत्यक्षामध्ये आपली कंपनी आणि आपले जे फील्डवर जे वर्क करते आहे, रिसर्च करते आहे, याबद्दल त्यांनी इंडस्ट्रियल व्हिजिटसुद्धा त्यांच्या कॉलेजच्या मुलांची करवली होती आणि प्रोजेक्टसुद्धा आपल्या कंपनीसोबत केलेले आहे. आणि त्यांना त्या क आपल्या कंपनीबद्दल आणि ॲग्रोव्हिजनच्या या संकल्पनेबद्दल काय मत मांडायचं आहे ते जाणून घेऊया आणि त्यांचे दोन महत्त्वाचे शब्द आपण ऐकूयात.
धन्यवाद मोहोड साहेब. सर्वप्रथम अ, सगळ्यांना नमस्कार. मी professor Kodape, V N I T chemical डिपार्टमेंटला. अम, तीन वर्षा पहिलेपासनं आम्ही S N M agrotech कंपनीसोबत संबंधित अ, माहिती, मुलांच्या व्हिजिट्स आणि त्यांचे रिसर्चबद्दल आम्ही बरंच काही आता आम्ही अ, तीन वर्षापासून त्यांच्यासोबत अ, असताना आम्हाला हे सगळं कळलं आहे की त्यांनी घेतलेली मेहनत आणि आम्ही केमिकल इंजिनिअरिंगमध्ये कसं काय त्यांच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन देऊ शकतो. त्यांच्या त्या ॲग्रोव्हिजन मध्ये जे आता स्टॉल लावलेले आहेत, जे काही डिफरंट प्रोडक्ट्स त्यांनी दाखवलेले आहेत, विविध प्रकारचे प्रोडक्ट्स आहेत इथे, या प्रोडक्ट्समध्ये केमिकल इंजिनिअरिंग कसं इन्व्हॉल्व राहील आणि याची प्रगती कशी होईल आपल्या शेतकरी बांधवांची, याबद्दल कंपनीचे M D, managing director Satish Mohod यांनी घेतलेले मेहनत आणि त्यांचा जो एक अ, दृष्टिकोन आहे की शेतकऱ्यांना, विदर्भातल्या टिपिकल शेतकऱ्यांना कसं काय याचा फायदा करून घेता येईल, याबद्दल त्यांनी घेतलेली मेहनत हे या स्टॉलवरून दिसून येत आहे. या स्टॉलवर असणारी गर्दी इतर स्टॉलपेक्षा मला जास्त दिसते. आम्ही पूर्ण फिरलेलो आहे, कारण की इथे असणारे प्रोडक्ट हे आपल्या शेतकऱ्यांना क्वालिटी आणि क्वांटिटी आणि याचे जे मूल्यांकन केले असल्यास स्वस्त भावात आपल्याला चांगल्या पद्धतीचे प्रोडक्ट्स ही कंपनी आपल्याला देऊ शकते, हे आम्हाला जाणवलेलं आहे. तेव्हा पुढे या कंपनीचं, एस एन एम ॲग्रोटेकचं यांना असंच यश मिळत राहावं आणि केमिकल इंजिनिअरिंग कडनं आम्ही याच्यामध्ये काय आमचा सहभाग देऊ शकतो याबद्दल आम्ही यांच्यासोबत नेहमी सहभागीरित्या पुढे जाऊ.
त्याबद्दल तुम्हाला हार्दिक हार्दिक अ, शुभ शुभेच्छा की तुम्ही उभी केलेले आज हे व्हेंचर हे आज या लेवलला पोहोचलेलं आहे आणि पुढे पण याच पद्धतीने तुम्ही तुमचं यश प्रस्थापित कराल अशी आमची इच्छा आहे. धन्यवाद.
यापुढे सरांनी जसे आपल्याला अपेक्षा ठेवल्या आमच्याकडनं, आम्ही त्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करू आणि नेहमी त्याच्यासाठी प्रयत्नशील राहू. आणि आमची रिक्वेस्ट आहे एस एन एम ग्रुपची की रिसर्च अँड डेव्हलपमेंटसाठी आणि ट्रेनिंग अँड प्लेसमेंटसाठी, टेक्नॉलॉजी ट्रान्सफरसाठी V N I T ग्रुपसोबत S N M ग्रुपचा एक एम ओ यू लवकरात लवकर व्हावा यासाठी आम्ही प्रपोजल ऑलरेडी सबमिट केलेला आहे आणि डायरेक्टर सर त्याला प्रपोजलला मान्यता देईल अशी आम्ही आशा ठेवतो. आणि टेक्नॉलॉजीमध्ये आम्ही मुलांना तुमच्या इथे आपल्या कंपनीमध्ये इंटर्नशिप आहे, इंडस्ट्रीयल व्हिजिट आहे, त्यानंतर प्लेसमेंट आहे, या सर्व गोष्टीमध्ये ऑलवेज. आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे प्रोजेक्ट, प्रोजेक्टमध्ये मुलांना लाईव्ह प्रोजेक्ट करायसाठी त्यांना आम्ही ते सर्व व्यवस्था उपलब्ध करून देतो आणि विविध विविध प्रकारच्या इंडस्ट्रीमध्ये सुद्धा त्यांना पाठवतो. जे काही आमचे जॉईंट व्हेंचर कंपन्याज आहे, ग्रुप्स आहे, आर एन डी सेंटर्स आहे, या सर्वांमध्ये मुलांना ट्रेनिंग अँड प्ले याच्यामध्ये तुमच्या मुलांना आम्ही सहकार्य करतो. कारण एका काळी मी पण एक इंजिनिअरिंग कॉलेजचा स्टुडंट होतो आणि मी प्रोजेक्ट प्रोजेक्ट करत असताना मला ट्रे म्हणजे प्रॅक्टिकल करायला कंपन्या खूप कोणी सहकार्य केलं नाही त्यावेळेस. त्या दिवशी मी ठरवलं की ज्या दिवशी माझी कंपनी होईल, मी प्रत्येक केमिकल इंजिनिअरिंगच्या कॉलेजला पाच दहा मुलांना माझ्याकडे ट्रेनिंगला बोलवेल. फ्री ऑफ कॉस्ट ट्रेनिंग देतो त्यांना, सर्टिफिकेट देतो आणि सहा महिन्याच्या वर जर थांबला मुलगा तर त्याला स्टायपेंड पण देतो आम्ही. या सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला सहकार्य करू. सर, तुम्ही आले आमच्या स्टॉलला आणि आमच्या या सर्व केलेल्या मेहनतीचा तुम्ही तारीफ केली त्याबद्दल तुमचा धन्यवाद मानतो आणि असेच पुढे तुमचे आशीर्वाद राहील अशी अपेक्षा करतो. राठोड सरांचा पण धन्यवाद मानतो, ते माझे पीएच डीचे गाईड आहे आणि त्यांच्या आणि कोडापे सरांच्या गाईडलाईन खाली आणखी नवीन नवीन नॅनो टेक्नॉलॉजीचं ऑर्गॅनिकमध्ये संशोधन करून ते शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी सदैव तत्पर राहील. एवढं बोलून संपवतो.
शेतकरी माझा जगेल तर दुनिया माझी टिकेल. धन्यवाद.